नमस्कार मंडळी, परवा मी किमान पेन्शन कायदा झालाच पाहिजे असा आग्रह करण्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता. हा व्हिडिओ जेमतेम सव्वा दोन मिनिटाचा होता. त्यापूर्वी मी E P S ninety फाईव्हमध्ये जे सहभागी सदस्य आहेत त्यांची आत्ता विद्यमान परिस्थिती काय आहे याबद्दलही दहा बारा मिनटं बोललो होतो आणि या दोन्ही व्हिडिओंना भरभरून प्रतिसाद मिळाला. याचं कारण असं आहे की आज खऱ्या अर्थानं या देशातील वृद्ध लोकांच्या परिस्थितीवरती अत्यंत गांभीर्यानं विचार करायची वेळ आलेली आहे. वृद्ध म्हणजे कोण? जो आयुष्यभर काम करतो आणि कंपल्सरी शारीरिक अवस्थेमुळे ज्याला पासष्ट वर्षानंतर काम करणं शक्य होत नाही, विविध व्याधी सुरू होतात, अशा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वृद्धापकाळ हा येतो. आणि परमेश्वर करो की हा वृद्धापकाळ प्रत्येक माणसाच्या आयुष्यात येवो, एवढं प्रत्येकाला आयुष्य लाभो आणि हा निरोगी आणि स्वस्थ असा वृद्धापकाळ त्याला मिळावा अशी परमेश्वर चरणी मी नक्कीच प्रार्थना करेन. प्रत्येकाची हीच इच्छा असते की हे देवा, आम्हाला बाबा हातपाय हलतायत तोपर्यंत बिछाण्यावर लोळत न पडता पटकन उचल, अशा प्रकारची लोकांची इच्छा असते. परंतु त्याला आपल्या नातवंडाचं लग्न झालेलं पाहायचं असतं, नातवंडाचं शिक्षण झालेलं पाहायचं असतं, मुलाचा सगळा संसार व्यवस्थित मार्गी लागलेला पाहायचा असतो. आणि होतं काय की मुळामध्ये अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की आता आमचा एक मित्र आहे, म्हणजे माझे ज्येष्ठ मित्र आहेत, ते माझ्या आधी बरोबर दहा वर्ष ते सेवानिवृत्त झालेले आहेत. दोन हजार चौदामध्ये ते निवृत्त झाले, मार्च दोन हजार चौदामध्ये, आणि त्या वेळेला त्यांचं एक बाय अँजिओप्लास्टी त्यांची झाली. या घटनेला झाली दहा वर्षे, दोन हजार चौदा सालीच्या मार्चमध्ये ते सेवानिवृत्त झाले. या वेळेला सेवानिवृत्त होताना त्यांना खच्चून अगदी भरपूर पस्तीस लाख रुपये त्या काळातले मिळाले. पस्तीस लाख रुपये त्यावेळेला एक रकमी मिळणं ही फार मोठी गोष्ट होती. आणि ते पैसे त्यांनी एफ डीमध्ये ठेवले, त्याच्यातले दहा एक लाख रुपये त्यांचे असे इकडे तिकडे खर्च झाले. आणि दोन हजार चोवीस साली आत्ता पुन्हा त्यांची अँजिओप्लास्टी करावी लागली. आता दहा वर्ष जगले हे परमेश्वराचे आभार मानायचे की परत अँजिओप्लास्टी करून आणखीन काही वर्ष जगायची वेळ आली म्हणून दुःख करायची वे-, वेळ आली आहे, हे आता काही त्यांना समजत नाही आहे. आता विषय असा झाला की त्यांची ही दुसरी अँजिओप्लास्टी आहे, त्याला त्यांना साधारणपणे चार लाख पस्तीस हजार रुपये खर्च आला. आता मी तुम्हाला सांगितलं की मुळामध्ये त्यांना दोन हजार चौदा साली पस्तीस लाख मिळाले, त्यातले दहा लाख रुपये इकडे तिकडे त्यांचे खर्च झाले, पंचवीस लाख हातात, त्यात ही दुसरी अँजिओप्लास्टी आली. त्यांच्यामध्ये आता पत्नी देखील कमावती नव्हतीच, ती हाऊसवाईफ होती, त्यामुळे तिला पेन्शन वगैरे अशा प्रकारचा कुठलाही विषय त्यांचा नव्हता. आणि आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की त्यांच्या हातामध्ये जे काही सोळा सतरा लाख रुपये बँकेमध्ये शिल्लक आहेत त्याच्या व्याजावरती आणि त्यांना पेन्शन जी मिळते आहे ती रुपये बावीसशे पन्नास याच्यावरती जगणे हे आवश्यक राहिलेलं आहे. विजेचं बिल त्यांचं येतं साधारणपणे महिन्याला हजार दीड हजार रुपये विजेचं बिल येतं. कितीही त्यांनी चेंगटपणा केला तरी विजेचं बिल टळत नाही. घरामध्ये गॅस सिलेंडर लागतो, त्याला जवळपास आता हजार रुपये जातात. दूध पाहिजे, औषधांची त्यांच्या किंमत आहे ती तेवीसशे रुपये आहे आणि पत्नीची औषधं आहेत ती बाराशे रुपये महिन्याची, म्हणजे इथे जवळजवळ साडेतीन हजार रुपये संपले त्यांचे. आता ह्या माणसांनी जगावं कशासाठी, किती आणि कुणावरती त्यांनी ओझं टाकावं आपलं. आपण आयुष्यभर सन्मानाने कष्ट केले, इमानदारीमध्ये सर्व कर भरले, कुठल्याही कराचा भरणा करण्यामध्ये आम्ही टाळाटाळ केली नाही. असं असताना हे देवा वृद्धापकाळी आमच्यावरती ही परिस्थिती का? आम्ही तर ई पी एस नाईंटी फाईव्हचे सभासद आहोत, पण सर्वात बिकट परिस्थिती आहे ती आम्ही परवाच्या दिवशीच काही रिक्षावाले आमचे मित्र होते, त्याचप्रमाणे काही टू व्हीलर मेकॅनिक आहेत, काही फोर व्हीलर मेकॅनिक आहेत, या सर्वांजवळ मी चर्चा केली. त्यांच्याकडे अशी कुठलीही योजना नाही की जेणेकरून त्यांना वयाच्या पासष्टाव्या वर्षानंतर निदान दोन हजार चार हजार रुपये तरी त्यांच्या नावावरती जमा होतील, अशी कुठलीही योजना त्यांच्याकडे नाही. आज शासनानं शेतकरी सन्मान योजना जी सुरू केलेली आहे, खरोखर शेतकऱ्यांना सन्मानित केलंच पाहिजे, त्यांना अगदी सन्मानाने जगता आलं पाहिजे, कारण देशाची जी काही गरज आहे अन्नाची ती पुरवण्याचं ते काम करतात. शेतकऱ्यावर कधीही आत्महत्येची वेळ येता कामा नये, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण ज्याप्रमाणे जय जवान आहे, जय किसान आहे, त्याप्रमाणे जय कामगार का नाही? आज एम I D सीमधल्या उद्योग क्षेत्रामधून अनेक प्रकारची कामं करून आज आमचा कामगार देशाची निर्यात वाढवतो, मूल्यवान परकीय चलन मिळवून देतो. जे रिटेल ट्रेडिंगमध्ये आहेत, जे अगदी छोट्या छोट्या दुकानांमध्ये आहेत, हे लोकंसुद्धा आपले कष्ट इमाने इर बर इतमामे करून देश चालवतात, त्यांचं कुटुंब चालवतात. मग त्यांनी कधीही कसूर केलेली नाही आपला कुठल्याही प्रकारचा कर भरण्याची. त्यांना रिक्षावाले जे आहेत त्या रिक्षावाल्यांनी कधी इन्शुरन्स भरायची कसूर केलेली नाही, कधी आर टी ओ टॅक्स भरायचा कसूर केलेला नाही, किंवा त्यांनी जे पेट्रोल भरलं असेल किंवा अगदी जो सामान्यातला सामान्य माणूस जो कर्ज काढून घर घेतो त्या घरासाठी लागलेलं स्टील असेल किंवा सिमेंट असेल किंवा प्रत्येक त्याच्या पायमोजापर्यंतची गोष्ट असेल, मुलांच्यासाठी घेतलेले शूज असतील, पुस्तकं असतील, या प्रत्येक घटकावरती हा माणूस इमानदारीमध्ये साधारणपणे आत्ताचा मिनिमम जी एस टीचा जर का दर बघितला तर अठरा टक्के त्याला जी एस टी हा भरलाच आहे त्याने. म्हणजे आजपर्यंतची जी त्याची कमाई झाली त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेलचं हे सोडूनच द्या, काहीतरी ते म्हणे चाळीस पंचेचाळीस टक्के कर सरकारला जमा होतो, पण अदरवाईज आपण अठरा टक्केपर्यंतची रक्कम आमच्या मिळकतीतली सरकारकडे आम्ही वर्गणी रूपामध्ये ऑलरेडी भरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सन्मान करा, सैनिकांचा सन्मान करा, मग आमचा कामगारांचा सन्मान का बरं होऊ शकत नाही? जो रिक्षावाला आहे, जो खाजगी वाहतूकदार आहे, ट्रकवाला आहे, जो छोटी पानपट्टी चालवतो, हे या देशाचे घटक आहेत की नाहीत?
आज सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या जेमतेम अडीच ते तीन टक्के आहे आत्ताच्या रेशोप्रमाणे, आणि या व्यतिरिक्त उरलेली सत्त्याण्णव टक्के जनता आहे त्याच्यातले समजा आपण शेतकरी लोक एक पन्नास टक्के वजा केले तर पस्तीस ते चाळीस टक्के लोक हे कामगार वर्गामध्ये येतात. मग आम्ही सफाई कामगार असतो, मग आम्ही एम एस सी बीमध्ये काम करणारे कंत्राटी कामगार असतो, आम्ही कंत्राटांनी एस टी चालवणारे एस टीचे ड्रायव्हर असतो, आम्ही ट्रक ड्रायव्हर असतो, ट्रकचे क्लीनर असतो, खाजगी बसेस चालवणारे चालक असतो, रिक्षा चालवतो, स्कूल बस चालवतो. हे सगळं जे काम आम्ही करतो हे आम्ही एम I D सीमधल्या कंपन्यासुद्धा आमच्यामुळेच चालतात, ज्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं प्रावधान अशा प्रकारचं नाही आहे. E P S ninety five हे अत्यंत तुटपुंज असं एक प्रावधान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला म्हातारपणी ही वंचना का सहन करावी लागते याचं उत्तर शासनानं, जे कोणी सरकारमध्ये असतील, माझा कुठल्याही पक्षावरती आक्षेप नाही आहे. आज जगामध्ये अनेक ठिकाणी सामाजिक न्याय देण्यासाठी वृद्धांना योग्य पद्धतीने वागवलं जातं, ट्रीटमेंट दिली जाते, त्यांना घरी चौकशी करण्यासाठी समाजसेवकांच्या नियुक्त्या काही अत्यंत विकसित देशांमध्ये केलेल्या आहेत. मी म्हणतो ठीक आहे, घरी चौकशी करायला त्याचा एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी जावई असेल, तो येत असेल, जात असेल, या पद्धतीने होईल. पण निदान त्याच्या खात्यावरती दोन वेळा जेवायला लागेल एवढे पैसे दोन माणसांना, म्हणजे नवरा आणि बायको दोघंही आता सिक्स्टी फाईव्ह वर्षाच्या नंतर झाल्यानंतर कमाईचं साधन काही नाही, त्याच्याकडे स्त्री शिल्लक नाही. आता अशा परिस्थितीमध्ये त्याला जगण्यासाठी आपल्या मुलाकडे हात पसरायला पाहिजे. त्यावेळी मुलाचे खर्च सुरू असतात, मुलांचे शा मुलांच्या मुलांची शाळा चालू असते, त्याच्याकडे त्याचंच भागत नाही. कारण गेल्या काही वर्षांमध्ये रोजगाराची परिस्थिती इतकी भीषण आहे की बहुतेक सर्वजण कंत्राटी कामगार म्हणून तुटपुंज्या पगारावरती आपला चरितार्थ चालवत असतात. मी देशातल्या जवळपास पंच्याऐंशी टक्के जनतेचं मी आत्ता प्रतिनिधित्व करतो आहे आणि याच्यामधनं तुम्ही शेतकरी वजा करा, कारण शेतकऱ्यांना वजासुद्धा खरं करायला नको, पण त्यांना शेतकरी सन्मान योजना शासन ऑलरेडी देते. जे दारिद्र्यरेषेखाली आहेत त्यांच्यासाठी विनामूल्य धान्य मिळण्याची सोय आहे. पण आज आमचा कामगार हा ताठ मानेने जगत होता, त्याच्याकडे दारिद्र्य रेषेखालचं कार्डही नाही आहे, कारण त्याच्या कार्डावरती साधारणपणे एक मुलगा, तो त्याची बायको आणि काय असे असेल कुटुंब ते असेल, पण दारिद्र्य रेषेखाली जात नाही तो ते, कारण त्यांना निदान पंधरा सोळा सतरा अठरा हजार रुपये कुठनं तरी इन्कम होत असतं. पण याच्यामध्ये घर असेल तर विजेचं बिल, नगर परिषदेचा टॅक्स, या सगळ्या गोष्टी भागवणं त्याला शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय करावं? माझी शासनाला एवढीच विनंती आहे की जे कुणी कुठल्या योजनेचे त्यांनी सदस्य सदस्यत्व घेतलं असेल ती त्याची पेन्शन त्याला सुरू असेल, एल I C असेल किंवा अन्य अनेक विमा कंपन्या आत्ता निवृत्तीनंतरचं नियोजन करण्यासाठी योजना देतात. आता तुम्ही म्हणाल हे लोक ह्या निवृत्तीनंतरच्या योजनांमध्ये सहभागी का नाही झाले? साहेब, मुळात प्रॉब्लेम असा आहे की त्यांना इतकं वेतनमान असं असतं की ना घर का ना घाट का, ना त्याची बचत होत, ना त्याचं कर्ज फिटत. साधारणपणे रिटायरमेंटला येईपर्यंत प्रत्येक कामगाराकडे एक कर्ज काहीतरी असतं. सर्वात पहिल्यांदा तो लग्न करतो. लग्न केल्यानंतर मुळातच तो अशा परिस्थितीतून आलेला असतो की त्यांच्याकडे भरपूर जागा जमीन नसते, त्यामुळे तो कुठेतरी शहरामध्ये किंवा शहराच्या आउटस्कर्ट्समध्ये कुठेतरी उपनगरामध्ये एखादा फ्लॅट घेतो, त्याचं वीस वर्ष कर्ज डोक्यावरती असतं. दरम्यानच्या काळात त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा बोजा त्याच्यावरती असतो. हे सगळं करता करता त्याची नोकरी संपून जाते. साठ वर्ष होतात, अठ्ठावन्न वर्ष होतात आणि त्याला समजतही नाही की आपलं आता कर्ज जस्ट फिटलं आहे, आता हातामध्ये जे काही दहा पंधरा लाख रुपये चुकून आलेले असले तर त्याच्यात आपण कसं भागवावं. ई पी एस मेंबर असेल तर त्याला किती पेन्शन मिळणार? पंधरा हजार रुपये ही तुमची पगाराची लिमिट आहे. आता मला स्वतःला चार हजार चारशे रुपये पेन्शन मिळते. माझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जर का आपण विचार केला तर मला चार हजार चारशे रुपये म्हणजे खरोखरच म्हणजे ते मी खूप अडचणीने एवढ्याच रकमेवरती भागवायचं असेल तर. पण मला जे गेल्या कित्येक वर्षांपासून अर्धफान होतं त्यामुळे मी माझी काहीतरी शिल्लक ठेवली, त्याच्यामधून मला रेग्युलर काहीतरी नियमित मिळकत मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. पण ही मिळकत माझी पंधरा वर्षानंतर पूर्ण कालबाह्य होणार आहे. मगाशी मी जे उदाहरण सांगितलेलं आहे त्या माणसाच्या दोन अँजिओप्लास्टी झाल्या, त्यावेळेला त्याला अगदी भरपूर त्याच्याकडे तीस पस्तीस लाख रुपये होते. त्याला वाटत होतं मला काही चिंता नाही आहे, कारण मला त्यावेळेला व्याजाचा दरही चांगला होता, त्यांना चांगल्या प्रकारे व्याज मिळत होतं, त्या व्याजातले पैसे त्यांना शिल्लक राहू शकत होते. आज त्याच्या हातामध्ये असलेल्या वीस लाखावरती सहा दोणे बारा चौदा पंधरा हजार रुपये व्याज मिळतं, दोन हजार दोनशे रुपये त्याला पेन्शन मिळते, साडेसोळा हजार रुपये महिन्याच्या महिन्याला संपून जातात त्यांचे. म्हणून आम्हाला पाहिजे की आम्ही जे काही आजपर्यंत देशासाठी केलेलं आहे, देशासाठी आम्ही नियमित करभरणा केलेला आहे, देशासाठी आम्ही कष्ट केलेले आहेत, आमच्या कारखान्यांनी जो माल उत्पादित केला, समजा अगदी एखादी फिनोलेक्ससारखी कंपनी असेल, जे की मला जे माहिती आहेत त्यांची नावं घेतोय, बजाज असेल, या कंपन्यांनी जो माल उत्पादित केला या मालामुळे देशाला प्रचंड प्रमाणामध्ये कराचं उत्पन्न मिळालं, देशाला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चांगल्या प्रकारे उभं राहता आलं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या सगळ्यासाठी कष्ट करणाऱ्या, नियमित टॅक्स भरणाऱ्या कामगार वर्गासाठी आपण सन्मानानं जगण्याची संधी देणार नसू तर आपल्यासारखे करंटे आपणच राहू. यासाठी माझी कळकळीची सर्व राजकारण्यांना आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना एक विनंती आहे की ही माझी मागणी ही न्याय्य आहे, योग्य आहे हे समजण्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पाठवा. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये किती लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आणि त्यांना तो आवडला याच्यावरनं पुढे काय करता येईल याची आपल्याला निश्चितपणे बांधणी करता येईल. माझी अनेक घटकांबरोबर चर्चा झालेली आहे.
विशेष करून खाजगी वाहतूकदार आहेत, स्कूल बसवाले आहेत, टू व्हीलर मेकॅनिक आहेत, गॅस सिलेंडर आपल्या घरी आणून पोहोचवणारी माणसं आहेत. ही निम्न मध्यमवर्गीय आहेत, मध्यमवर्गीय आहेत, काही उच्च मध्यमवर्गीय आहेत. उच्च मध्यमवर्गीयांचा विषय वेगळाच आहे, त्यांची मुलं स्वतंत्र झाली, त्यांच्याकडे कोणी बघत नाही. यामध्ये कुठेही मी श्रीमंतांचा विषय घेत नाही, कारण या देशामध्ये श्रीमंत लोकांची संख्या जेमतेम पंधरा टक्क्यापर्यंत असावी असा माझा अंदाज आहे. अतिश्रीमंत माणसं तर काहीतरी एक दीड टक्काच आहेत. यामुळे हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि जर आपण आत्ता काही करायचं म्हटलं, किमान पेन्शन जी तुमची ई पी एसची पेन्शन समजा आत्ता बाराशे मिळत असेल, पंधराशे मिळत असेल, तीन हजार मिळत असेल, तर ज्याप्रमाणे किमान वेतन कायद्यानुसार दर सहा महिन्यांनी किमान वेतन हे रिवाईज होतं, महागाईशी निगडीत त्याला पूरक भत्ता दिला जातो, त्याप्रमाणे किमान पेन्शन कायदा लागू झाला पाहिजे. ह्या किमान पेन्शनला ज्या वर्षी त्या माणसाला पासष्ट वर्ष पूर्ण होतील त्या दिवसा त्या त्या वर्षानं त्या दिवसानंतर दरमहा त्याला सन्माननिधी म्हणून किमान पेन्शन जी दर सहा महिन्यांनी किमान वेतनाप्रमाणे रिवाईज होत राहील अशी किमान पेन्शन ही मिळालीच पाहिजे. त्यासाठी शासनानं आवश्यकता वाटली तर आत्ता जे विद्यमान जे सर्व कामगार आहेत किंवा जे आता पेईंग कपॅसिटीची लोकं जे आहेत ते अनेक प्रकारचे टॅक्स देतो आहे आम्ही, त्याच्यामध्ये कुठेतरी एखादी किरकोळ बढोतरी केली तरी त्याचा कुणाचं ऑब्जेक्शन असणार नाही. पण देशातील सर्व वृद्धांना अत्यंत सन्मानाने आणि योग्य पद्धतीने जगता आलं पाहिजे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निवाड्यानुसार ई पी एस नाईंटी फाईव्हच्या ज्या कामगारांना पंधरा हजार रुपये सिलिंगप्रमाणे पेन्शन मिळत होती त्यांना स्वतःचा जो शेवटचा पगार आहे त्या पगाराशी निगडीत पेन्शन मिळणार आहे. आणि ही पेन्शन मिळत असताना दोन हजार चौदा पूर्वीच्या लोकांना मात्र त्याचा लाभ मिळणार नाही. मग त्यांनी काय करायचं? रस्त्याच्या कडेला बसायचं पंच्याऐंशीव्या वर्षी, पासष्टाव्या वर्षी, सत्तराव्या वर्षी. किमान पेन्शन त्यांना मिळालीच पाहिजे. माझी ही मागणी तुम्हाला पटते का बघा. आणि आज समजा तुम्ही रिटायर्ड झालेले नसाल, आज तुम्ही जात्यात नाही आहात, उद्या तुम्ही जात्यात येणारच आहात. एक फिक्स पेन्शन हा कधीही कुठल्याही प्रकारच्या माणसाचा मरेपर्यंतचा आधार होऊ शकत नाही. आज शासकीय नोकरीतून नि निवृत्त झालेला शिपाई आणि निमशासकीय क्षेत्रातून निर निवृत्त झालेला अधिकारी याच्यामध्ये शिपायाचं जीवनमान हे अधिक चांगलं असतं आणि अधिकाऱ्याचं जीवनमान मात्र अत्यंत कठोर असतं. त्याला काही खर्च करायला मर्यादा येतात, कारण असलेले पैसे त्याला पुरवायचे असतात. दुसरं, जी एफ डी केलेली असते ती ती व्यक्ती मेली की त्याच्या वारसांना मिळते, तोपर्यंत तो बिचारा त्याच्यावरच्या फक्त व्याजावरती आपण कसं भागू याचाच विचार करत असतो.
ठीक आहे ना. आता त्याच्याकडनं काय ते तुम्ही पैसे परत काढून घेणार नाहीत, पण तुम्हाला एक माहिती आहे, पॅन कार्ड आत्ता प्रत्येकाचं लिंक केलेलं आहे अकाउंटला, त्याला किमान पेन्शन फक्त द्यायची एवढं काही कठीण नाही आहे. तुम्ही एखादा टॅक्स, एखादा काहीतरी एक नवीन योजना त्याच्यासाठी निर्माण करावी अशी माझी कळकळीची सर्व राज्यकर्त्यांना विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाची विनंती आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळींना आहे, ज्यांचं वय आत्ता अगदी मी म्हणेन पंचावन्न असेल, पंचेचाळीस असेल, पस्तीस असेल, प्रत्येकाला म्हातारं व्हायचं आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येकाला आपल्या मरेपर्यंतच्या जगण्याची तजवीज ही करावी लागेल आणि तेवढी तुमची आज कपॅसिटी नाही आहे कुणाचीच, कारण कुणालाही अचानक कुठेही दोन लाख तीन लाख रुपये पगार मिळत नाही. ते फार थोडे लोक असतात, एक टक्का दोन लाख पगार घेणारे असतील जेमतेम. तुम्ही आम्ही सगळेजण ला जेमतेम लाखाच्या आतमध्ये सगळ्यांचे पगार आहेत. तुम्ही काय बचत करणार, काय फ्लॅटचं कर्ज फेडणार, काय मुलांना शिकवणार? त्यामुळे तुम्ही हा सर्वांनी व्हिडिओ पहा आणि सर्वांनी तो पुढे पाठवा. आपल्या कॉमेंट्सचं स्वागत आहे. आणि या पुढच्या परत हे कसं करता येईल याचाही मी अभ्यास केलेला आहे. हे कधी होईल हेही मी तुम्हाला सांगू शकतो, पण यासाठी तुमची साथ पाहिजे. धन्यवाद.